गेली दोन टर्म माननीय वैभवजी नाईक त्या मतदारसंघाचे आमदार आहेत. अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, त्या अडीच वर्षामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत. वैभव म्हणजे सर्वसामान्य आपला घरचा वाटतो, त्यामुळे किती जरी रंग ह्या लोकांनी बदलले, कितीही पक्ष बदलले तरी पुन्हा एकदा माननीय वैभवजी नाईक हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी आमदार असणार आहेत. ह्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारची शंका घेण्याची गरज नाही. जर त्यांना वैभव नाईकाविरुद्ध टक्कर द्यायची असली असती तर ज्या पक्षाचे गेली अनेक वर्ष मंत्री म्हणून केंद्रामध्ये ज्यांनी काम केलं व त्यांचा सक्का भाऊ ज्या पक्षाचा विद्यमान आमदार आहे त्याच पक्षातून त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली असती. मात्र ज्यांना सरड्यासारखे रंग बदलण्याची गरज वाटते ते रंग बदलत राहतील. मात्र तुम्हाला मी मगाशी सांगितलं की इथली जनता सुज्ञ आहे, योग्य तो निर्णय घेतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.